शिवडे ते पांडुली व विंचूर दळवी भगूर रस्ता दुरुस्ती त्वरित करण्याची मागणी. सिन्नर तालुक्यातील शिवडी ते सार्वजनिक बांधकाम व तहसील कार्यालय सिन्नर यांना निवेदन. सिन्नर पांडोली व विंचूर दळवी भगूर रस्ता दुरुस्ती त्वरित करावी. शिवडे ग्रामस्थांच्या वतीनं सिन्नर तहसीलदार सुरेंद्र देशमुख व PWD office Sinnar तसंच सिन्नर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं. भारतीय जनता पार्टी तालुका सरचिटणीस रामदास भोर, शिवडे गावचे उपसरपंच तेजस वाघ, सामाजिक कार्यकर्ते किरण हरक. शिवडे ते भगूर रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. सदर रस्त्याची चाळण व खड्डे झालेले आहे. रस्त्याला खड्डे असल्यामुळं अनेक नागरिकांचे प्राण गेलेले व अपंग झालेले आहे. तरी शासनानं व PWD अधिकाऱ्यांनी लक्ष घालून त्वरित रस्त्याचं काम चालू करावं. शेतकरी वर्गाला नाशिक, मुंबई, गुजरात विविध राज्यांमध्ये शेतीमाल घेऊन जावा लागतो व शालेय मुलांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. लवकरात लवकर शासनानं अधिकाऱ्यांनी लक्ष घालून रस्त्याचे काम चालू करावे, अन्यथा 10 ते 15 दिवसात आंदोलन करण्यात येईल. शिवडे ग्रामस्थांच्या वतीनं आंदोलनाचा इशारा दिला आहे. निवेदन देताना भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका सरचिटणीस रामदास भोर, उपसरपंच शिवडे तेजस वाघ, जगदंब फ्रेंड सर्कल शिवडे अध्यक्ष किरण हरक, ऋषिकेश सोनवणे, किरण चव्हाणके, प्रवीण जुदे, दिलीप हरक, रोहिदास वाघ, वैभव हरक आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.